छह मेगाहर्ट्ज़ पर आकाशवाणी नागपूर का यह विविध भारती केंद्र है। आइए सुनिए मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस काल विधानसभेत एकमतानं मंजूर झालं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे विधेयक सभागृहात मांडलं. या सुधारणेमुळे शासकीय थकबाकीपोटी लिलाव होऊन सरकार जमा झालेल्या पडीक जमिनी शेतकऱ्यांना परत मिळणार आहे. राज्यातल्या विविध विद्यापीठांची उपकेंद्र स्थापन करण्याची व्यवहार्यता तपासण्यासाठी समिती स्थापन करण्यात आल्याचं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानपरिषदेत सांगितलं. शिक्षण आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अन्य अडचणी सोडवण्यासाठी शालेय शिक्षण विभागाचं कामकाज जास्तीत जास्त ऑनलाईन करण्याचा प्रयत्न असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. राज्यात आर्थिक गुंतवणुकीच्या व्यवहारासाठी येणाऱ्या कंपन्या खऱ्या आहेत की फसव्या हे तपासण्यासाठी आणि भविष्यात टोरेस कंपनीसारखे आर्थिक गुन्हे होऊ नये यासाठी महाराष्ट्र इंटेलिजन्स युनिटची स्थापना करण्यात येणार असल्याची घोषणा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानपरिषदेत केली. टोरेस कंपनीकडून झालेल्या गुंतवणूकदारांच्या फसवणुकीबद्दल ते बोलत होते. गाव आणि शहरात महिलांना तक्रार करता यावी यासाठी महिला भवन उभारावं अशी मागणी काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी काल विधानसभेत केली. महिलांना परिवहन विभागाच्या बसमध्ये मोफत प्रवासाची सुविधा द्यावी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना अपात्र ठरवू नये, गर्भाशय मुखाच्या कर्करोगावरील लस मोफत उपलब्ध करून द्यावी आदी मागण्या देशमुख यांनी केल्या. न्याय आपल्या दारी या संकल्पनेतून वर्धा जिल्ह्यातील आर्वी इथं पक्षकारांच्या हितासाठी वरिष्ठ स्तर दर्जाच्या न्यायालय कार्यान्वित करण्यात आलं आहे. या न्यायालयाच्या माध्यमातून पक्षकारांचं हित जपण्याचं कार्य होईल असं मनोगत उच्च न्यायालय मुंबईचे न्यायमूर्ती नितीन सांबरे यांनी आर्वी इथं नव्यानं कार्यान्वित करण्यात आलेल्या वरिष्ठ स्तर न्यायालयाच्या उद्घाटनप्रसंगी केलं. कार्यक्रमाला जिल्ह्याच्या पालक न्यायमूर्ती उर्मिला जोशी फलके, न्यायमूर्ती मुकुलिका जवळकर, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश संजय भारुका आदी उपस्थित होते. बुलडाणा जिल्ह्यातील मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी P C P N D T आणि एम टी पी कायद्याची कडक अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. यासाठी स्वयंसेवी संस्था, संघटना, वैद्यकीय अधिकारी आणि नागरिकांच्या सहकार्यानं विविध उपक्रमांच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करावी असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी केलं आहे. याबाबत जनजागृती करण्यासाठी एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.